हे बघ, माझ्याकडे दोन दोन अंगठ्या आहेत. तुझ्याकडे आहे का?
नाही ना, मला दे ना.
तुला आणायचे ते.
मला दे ना मग.
तुला आता आणायचे ते दुकानामध्ये.
ही दे.
तुला आणायचे ते.
ही दे ना.
तुला आणायचे ते.
कधी?
कसली अंगठी बघू, दाखव.
तेव्हा मी मोठं झाले की.
अरे, हे कशात मिळतं माहितीये का? ते कुरकुरे वगैरे येतं ना पाकिट, त्याच्यात मिळतात.
त्याच्यात.
ही अंगठी का? ही अंगठी आहे का अशी? ही अशी अंगठी असती का?
रेनकोट झालं का बाबा?
आहे.
काय करायचं ती अंगठी घालून? अभ्यास कर.
पण.
हा, अभ्यास करतोय मम्मी.
काय अभ्यास केला दाखव. होमवर्क दिलाय का?
हा.
काय होमवर्क दिला दाखव. काय आहे वाच बरं. येतं का वाचता? वाच.
G T Z.
ए, काय आहे?
G
G GET gate.
G T gate.
AT नाही, GET gate.
G E T gate.
हम्म.